फातिमानगर भागात घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टा घेणाऱ्या चौघा जणांना वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून सट्टेबाजीसाठी वापरले जाणारे मोबाईल, रेसिंग बुक असा पंचावन्न हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. मेहमूद शेख, फैज शेख, चांद शेख, अकबर खान अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीराम नवमीनिमित्त वानवडी पोलीस ठाण्यातील तपास पथक पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत होते. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बातमी मिळाली की फातिमानगर येथे घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टेबाजी सुरू आहे. त्यानंतर पोलिसांनी फातिमानगर येथील बालाजी दर्शन येथील फ्लॅटवर छापा टाकला. तेथे मेहमूद शेख हा त्याच्या ओळखीच्या ग्राहकांकडून रेसकोर्सच्या घोड्यावर जुगार घेत होता. तो फैज शेख, चांद शेख आणि अकबर खान यांच्याकरवी भारतात ऑनलाईन रिंगवर जुगार लावून आणि पैशांची देवाणघेवाण करताना मिळून आला. त्याच्याकडून सट्टेबाजीसाठी वापरले जाणारे मोबाईल, रेसिंग बुक आणि इतर साहित्य असा पंचावन्न हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टेबाजीस बंदी आहे. आरोपी मेहमूद ऑनलाईन सट्टेबाजीचे सर्व व्यवहार सांभाळायचा. सट्टेबाजांना शर्यत संपल्यानंतर पैसे दिले जायचे. मुंबईतून दर सोमवारी पैसे मिळायचे. हे सर्व व्यवहार ऑनलाईन पद्धतीनं मोबाईलवर सुरू होते.